manoj jarange म्हणजे एक राक्षस आहे असे उद्गार kalicharan बाबा यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये काढले आणि त्याची चर्चा या निवडणुकीच्या काळामध्ये जोरात सुरू आहे. त्याचं कारण असं आहे की kalicharan बाबा यांना या देशाला हिंदू राष्ट्र करायचं आहे आणि हिंदू राष्ट्र याच्यामधला जो मुख्य अडथळा आहे किंवा हिंदू राष्ट्राच्या ऐक्याला तोडणारा जो राक्षस आहे तो राक्षस म्हणजे manoj jarange आहे असं या kalicharan बाबाचं म्हणणं आहे. परंतु खरोखरच हिंदू राष्ट्राच्या आड येणारा किंवा हिंदू राष्ट्राच्या ऐक्याला बाधा ठरणारा खरा राक्षस manoj jarange आहे का आणखी कोणी आहे याचा शोध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे चाळीसला जे मुस्लिम लीगचं लाहोरमध्ये अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये मुस्लिम लीगचे एक नेते बॅरिस्टर रहमत अली चौधरी यांनी स्वतंत्र पाकिस्तानची मागणी केली आणि तिथून खऱ्या अर्थाने भारताच्या फाळणीला सुरुवात झाली. याच दरम्यान भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ज्यांना ओळखतो आपण, त्यांनी सात वर्ष अगोदरच म्हणजे फाळणी होण्याच्या सात वर्ष अगोदरच एक पुस्तक लिहिलं होतं आणि त्या पुस्तकाचं टायटल होतं पाकिस्तान और पार्टिशन ऑफ इंडिया. आणि या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या हिंदू राष्ट्रवादाचा उल्लेख केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकामध्ये म्हणतात की हिंदू हे स्वतंत्र राष्ट्र आहेत का, तर ते नाही. मुस्लिम हे स्वतंत्र राष्ट्र आहेत का, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तेही स्वतंत्र राष्ट्र नाही आहेत. हिंदू मुस्लिम यांचं एक स्वतंत्र राष्ट्र होऊ शकतं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की ते त्यांचं एक स्वतंत्र राष्ट्र देखील नाही आहे, परंतु हिंदूंना वाटलं तर ते त्यांचं स्वतंत्र राष्ट्र करू शकतील, मुस्लिमांना वाटलं तर तेही त्यांचं स्वतंत्र राष्ट्र करू शकतील किंवा हिंदू मुस्लिम या दोघांना वाटलं तर दोघांचं मिळून एक राष्ट्र देखील तयार करता येईल. राष्ट्र ही काही उपजत वस्तू नाही, ती घडीव आहे, तिला घडवावं लागतं आणि जर आपल्या मनामध्ये आलं तर त्या राष्ट्राला आपण कोणत्याही पद्धतीने घडवू शकतो. परंतु एक दिवस एकत्र येऊन मतदान केल्याने आपण जर स्वतःला राष्ट्र समजत असू तर आपला हा सगळ्यात मूर्खपणा आहे किंवा जे लोक अशाला एक राष्ट्र म्हणत असतील त्यांना मी महामूर्ख म्हणतो असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. खरं तर हिंदू हे राष्ट्र होऊ शकतं का किंवा मुस्लिम हे राष्ट्र होऊ शकतं का किंवा याच्यामध्ये नेमका अडथळा काय आहे याची जर चर्चा आपण केली तर आपल्याला असं दिसेल की राष्ट्र ही संकल्पनाच आपल्याला अगोदर समजून घ्यावी लागेल. राष्ट्र म्हणजे नेमकं काय याची व्याख्या करत असताना महात्मा फुलेंनी एकमय लोकांचा समूह म्हणजे राष्ट्र असं म्हटलेलं आहे. आणि मग आपण एकमय आहोत का हा आजचाही प्रश्न आहे. जेव्हा संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा प्रश्न विचारला गेला की भारताला देश म्हणायचं का राष्ट्र म्हणायचं, त्यावेळेस देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की भारताला आपल्याला राष्ट्र म्हणता येणार नाही, देश म्हणावं लागेल. त्याचं कारण असं आहे की आपण एकमय नाही आहोत आणि जोपर्यंत आपण एकमय होणार नाही तोपर्यंत आपल्याला स्वतःला राष्ट्र म्हणून घेता येणार नाही. आणि मग आपल्याला एकमय व्हायचा काय पर्याय आहे याचं उत्तर देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छत्तीसच्या ॲनिलेशन ऑफ कास्ट मध्ये असं सांगितलं की तुम्हाला इथली जातीपातीची बंधनं तोडावी लागतील आणि तुम्हाला एकमय व्हावं लागेल. या देशातली कोणतीही एक जात इतर जातींना आपल्यामध्ये एकमय करून घेत नाही आणि त्याच्यामुळं आपण जाती जातीमध्ये विभागलेल्या भूप्रदेशाचे एक भाग आहोत. जोपर्यंत आपण या जातीची बंधनं तोडून एकत्र येणार नाही तोपर्यंत आपल्याला राष्ट्र म्हणून घेता येणार नाही.
आणि जर तुम्हाला राष्ट्र म्हणून घ्यायचं असेल तर आजपासूनच तुम्ही ही जातीची बंधनं किंवा जाती अंताच्या लढाईकडे तुम्हाला जावं लागेल. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये जातीची बंधनं तोडण्यासाठीचा पर्याय सांगितला, पण तो पर्याय आपण आजही अवलंबत नाही. याच्या पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेही सांगितलं की जाती व्यवस्थेमुळे हिंदू धर्माचं काय नुकसान झालेलं आहे आणि जर या नुकसानापासून तुम्हाला वाचायचं असेल भविष्यामध्ये तर तुम्हाला जातीची ही बंधनं किंवा ही जाती व्यवस्था संपवावी लागेल. आणि म्हणूनच त्यांनी ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये हिंदूंना हे आव्हान केलं होतं की तुम्ही जाती अंताच्या लढाईला सुरुवात केली पाहिजे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण लाहोरच्या जातपात तोडक मंडळासाठी लिहिलेलं हे भाषण होतं आणि या मंडळामध्ये जवळपास सर्व लोक सवर्ण होते आणि सवर्ण लोकांनी जातीची जी बंधनं आहेत किंवा जातीचा जो अंत आहे तो करण्यामध्ये ते सगळ्यात पुढे असले पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. कारण आपल्याला जर भविष्यामध्ये एक राष्ट्र म्हणून पुढे यायचं असेल तर ही जातीची बंधनं आपल्याला तोडावीच लागणार आहेत. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा पर्याय सांगितला की तुम्हाला जातीची बंधनं तोडावी लागतील. आणि त्याच ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेही सांगितलं की तुम्हाला राष्ट्र होण्यासाठी कोणते पर्याय आहेत हे आपण सविस्तरपणे वाचलं पाहिजे. संविधान सभेमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो प्रश्न विचारला गेलेला होता की आपण राष्ट्र होऊ शकतो का, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आपण आपल्या जातीची बंधनं तोडून एक राष्ट्र होऊ शकतो, त्याच्यासाठी आपल्याला या संविधानाची अंमलबजावणी व्यवस्थितरित्या करावी लागेल, तेव्हा आपण राष्ट्र होऊ शकतो. आपण या संविधानाची अंमलबजावणी करू शकलो नाही, त्याच्यामुळे आपण आजही राष्ट्र होऊ शकलो नाही. आणि म्हणून आज जर kalicharan बाबा असं म्हणत असतील की आम्हाला या देशाला हिंदू राष्ट्र करायचं आहे, तर हिंदू राष्ट्राच्या समोर येणारा प्रमुख अडथळा जर कोण असेल ती ती manoj jarange नाही किंवा कुठलीही धर्मव्यवस्था, कुठलीही गोष्ट नाहीये, तर ती आहे जात. जात हा असा एकमेव घटक आहे जो आपल्या हिंदू राष्ट्रवादाच्या मध्ये अडथळा निर्माण होतो. आणि म्हणूनच ॲनिलेशन ऑफ कास्ट मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की जात हा एक महाभयंकर राक्षस आहे किंवा त्याला महाकाय राक्षस असं देखील आपण म्हणू शकतो. ॲनिलेशन ऑफ कास्ट मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माचे जेवढे काही अडथळे आहेत किंवा त्याच्यामधल्या ज्या काही वाईट प्रथा आणि परंपरा आहेत त्याच्यावरती प्रचंड टीका केलेली आहे. आणि त्यातच त्यांनी सांगितलं की तुमच्या प्रत्येक ऐक्याच्या बाबतीमध्ये एकच गोष्ट आडवी येते आणि ती म्हणजे जात. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जातीला महाकाय राक्षस असं म्हटलेलं आहे. खरं तर manoj jarange राक्षस नाही आहेत किंवा इतर कोणीही राक्षस नाही आहे, परंतु जात जो घटक आहे हा घटक मात्र एक महाकाय राक्षस आहे जो तुमच्या प्रत्येक मार्गामध्ये अडथळा येतो. आणि हे मी नाही सांगत, तर हे खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य काढून बघितलं तर त्यांनी या महाकाय राक्षसाला अगोदर बाजूला केलं होतं आणि म्हणूनच ते स्वराज्य उभं करू शकले. त्यांनी अठरा पगड जातीचं ऐक्य केलं आणि महात्मा फुले ज्या पद्धतीने सांगतायत की एकमय लोकांचा समूह म्हणजे राष्ट्र होऊ शकतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये एकमय लोक होते आणि म्हणूनच छत्रपती स्वरा शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे आपल्याला राष्ट्राचं एक प्रतीक म्हणून देखील पाहायला मिळतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील हेच वाटत होतं की तशाच प्रकारचं एक राष्ट्र आपल्या या देशामध्ये निर्माण झालं पाहिजे. परंतु आपण आजही भारताला एक देश म्हणूनच बघतो आहे, राष्ट्र म्हणून बघत नाहीये. आता अनेक लोकांना असं वाटतं की हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, पण हे स्पष्टपणानं सांगत नाहीत की हिंदू राष्ट्र हे कशा प्रकारचं असलं पाहिजे. हिंदू राष्ट्राचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला थोडंसं मुळातून यावं लागेल की हिंदू राष्ट्राच्या संकल्पना कशा पद्धतीने मांडल्या गेलेल्या आहेत. याच्यामध्ये बाळ गंगाधर टिळक जे आहेत त्यांची हिंदू राष्ट्राची संकल्पना वेगळी आहे. त्यानंतर विनायक दामोदर सावरकर यांची हिंदू राष्ट्रवादाची संकल्पना वेगळी आहे. मा स गोळवळकर यांची हिंदू राष्ट्रवादाची संकल्पना वेगळी आहे आणि इतर जे काही स्वामी विवेकानंद वगैरे आहेत त्यांची हिंदू राष्ट्रवादाची संकल्पना वेगळी आहे. यातल्या कुठल्याच दोन लोकांची हिंदू राष्ट्रवादाची संकल्पना एकत्र येऊन जुळत नाहीये. त्याच्यामुळं प्रत्येकाची हिंदू राष्ट्रवादाची संकल्पना ही वेगळी आहे. आज kalicharan बाबा जे सांगत आहेत त्यांची हिंदू राष्ट्रवादाची संकल्पना काय आहे हे निश्चितपणाने सांगता येत नाही, कारण त्यांनी ते आणखीनही स्पष्ट केलेलं नाहीये. महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या अनेक महाराजांनी, अनेक भोंदूबाबांनी हिंदू राष्ट्रवादाची संकल्पना मांडलेली आहे, परंतु ते कोणती हिंदू राष्ट्रवादाची संकल्पना मांडतात हे निश्चित नाहीये. जर खरोखरच स्वराज्य असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व असेल आणि ते जर घेऊन आपण पुढे येत असू तर भारत हा लवकर राष्ट्र होऊ शकतो. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही या देशाला राष्ट्र होण्याची संरचना सांगितली ती राष्ट्र होण्याची संरचना तथागत गौतम बुद्धापासून येते. तथागत गौतम बुद्ध असतील, सम्राट अशोक असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, तर या सगळ्यांच्या विचारांना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्र नावाची संकल्पना मांडलेली आहे. आणि ही राष्ट्र नावाची जी संकल्पना आहे ती राष्ट्र नावाची संकल्पना ही भारतीय राष्ट्रवादाची आहे. परंतु हिंदू राष्ट्रवाद मांडणाऱ्या लोकांनी मात्र आणखीनही त्याची संकल्पना स्पष्ट केलेली नाहीये. तुम्ही जर विनायक दामोदर सावरकर आणि मा स गोळवळकर या दोघांचं हिंदू राष्ट्रवाद जर तुलनात्मक अभ्यासून बघितलं तर तुम्हाला असं दिसेल की या दोघांचं प्रचंड मोठं भांडण आहे आणि तरीही हिंदू राष्ट्रवादाच्या संकल्पनेसाठी ते एकमेकांचा वापर करताना पाहायला मिळतात. सावरकरांचा हिंदू राष्ट्रवाद जो आहे तो गोळवळकरांनी स्वीकारणं शक्य नाही आणि गोळवळकरांचा हिंदू राष्ट्रवाद हा सावरकरांनी स्वीकारणं शक्य नाही. या दोघांच्या मध्ये प्रचंड मोठा भेद देखील आहे. आणि म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की असे कितीही भोंदू महाराज आले आणि त्यांनी जरी हिंदू राष्ट्रवादाची घोषणा केली तरीही या देशामध्ये हिंदू राष्ट्र होऊ शकत नाही. त्याचं कारणच आहे इथली जात, कारण जात हा एक महाभयंकर महाकाय राक्षस आहे आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. याची जर संदर्भ तुम्हाला तपासायचे असतील तर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे छोटंसं भाषण आहे ते वाचू शकता, त्याची थेरी समजून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला हिंदू राष्ट्रवादाच्या या संकल्पनेचा सविस्तर अभ्यास करायचा असेल आणि या हिंदू राष्ट्रवादाच्या संकल्पनेचे काही वेगवेगळे पैलू आहेत किंवा बाळ गंगाधर टिळक असतील, विनायक दामोदर सावरकर असतील, गोळवलकर असतील, या सगळ्यांची जर हिंदू राष्ट्रवादाची संकल्पना जर तुम्हाला तपासून बघायची असेल तर माझं हिंदू राष्ट्रवाद परिवर्तनशील भारतीय समाजात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका हे पुस्तक नक्की वाचा. या पुस्तकामध्ये तुम्हाला हे सगळे संदर्भ नक्कीच सापडतील. आपल्याला नेमकं Kalicharan बाबाच्या या वक्तव्याबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या जात नावाच्या महा काय राक्षसाबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.